आपल्या या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, सोमवारी आहे भोगी आणि याच दिवशी आलेली आहे शाकंभरी पौर्णिमा. त्यामुळे आपल्याला बघा या दिवशी अवश्य एक दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. तो कसा लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, भोगी आहे सोमवारी, शाकंभरी पौर्णिमा आहे, त्यामुळे आता भोगी दिवशी आपण काय केलं पाहिजे, काय टाळायला पाहिजे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातच पौर्णिमा पण आहे, त्यामुळे शाकंभरी पौर्णिमे दिवशी आपण काय करायचं आहे, महिलांनी कुठले उपाय करायचे आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे सोमवारी, तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस सोमवारी भोगी आलेली आहे. तर आपल्याला अवश्य काही गोष्टी या करायच्या आहेत. बघा, ज्या त्या तिथीचं अत्यंत महत्त्व असतं आणि या तिथी ज्या आहेत तर वर्षातून एकदाच येतात, त्यामुळे हे उपाय आपल्याला वेळात वेळ काढून करायचे आहेत. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, एक दिवा आपल्या आयुष्यामध्ये केवढी सकारात्मक ऊर्जा आणतो, त्यामुळे दिव्याचं महत्त्व हे खूप जास्त आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असतं आणि देवघरामध्ये एक दिवा आपण नेहमी प्रज्वलित करत असतो. कारण का, तर आपल्या आयुष्यामधला जो काही अंधकार आहे तर तो सगळा दूर व्हावा आणि आपली दिवसेंदिवस प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागावी, यासाठी आपण देवघरामध्ये नेहमी दिवा प्रज्वलित करत असतो. त्यामुळे बघा, अशा शुभ तिथींच्या दिवशी, शुभ तिथीच्या मुहूर्तावर अवश्य आपल्या घरामध्ये दिवा लावणं खूप महत्त्वाचं आहे. आणि बघा, आता सोमवारी भोगी आहे, शाकंभरी पौर्णिमा आहे, त्यामुळे हा उपाय सर्वांनी करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तुम्ही अगदी या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी काहीही नाही केलं तरीही चालेल, पण असा एक दिवा तुम्ही अवश्य लावा. महिलांना काही कारणांमुळे हा उपाय करणं शक्य नाही आहे किंवा पिरियड्स आलेले आहेत, तर तुम्ही घरातील इतर कोणाकडून तरी अशा प्रकारे हा दिवा अवश्य लावून घ्या. आता बघा, प्रत्येकालाच वाटतं येणारं वर्ष जे आहे पुढचं तर ते आपल्याला छान सुखाचं भरभराटीचं जावं. जे काही आपले प्रॉब्लेम आहेत, जे काही अडचणी आहेत आपल्या आयुष्यातल्या सगळ्या नष्ट व्हाव्यात, जे काही नजरदोष आहेत ते दूर व्हावेत, आजारपणा असतील तर ती दूर व्हावी आणि येणाऱ्या दिवसांमध्ये आपली आर्थिक प्रगती आधीच्यापेक्षा जास्त व्हावी, आपला व्यवसाय चांगला चालावा, त्याचबरोबर आपली नोकरीमध्ये प्रगती व्हावी किंवा खूप चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडाव्यात असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळे बघा, अवश्य भोगीच्या दिवशी असा हा दिवा प्रत्येकाने लावायचा आहे.
त्याआधी मी तुम्हाला सांगते, सोमवारी भोगी आहे, शाकंभरी पौर्णिमा आहे, कुठल्या गोष्टी आपल्याला करायच्यात आणि काही कामं आपल्याला टाळायची आहेत, तर आपण ते बघूया. तर बघा, भोगी हा सण का साजरा करतात? तर या दिवसांमध्ये म्हणजेच या पौष महिन्यामध्ये जी भाजी असते किंवा जी पिकं असतात ती अगदी जोमाने भरून आलेली असतात. त्यामुळे बघा, आपल्या शेतामध्ये उगवून आलेलं धान्य, भाजीपाला जे आहे तर त्यांचं पूजन केलं जातं आणि अशीच भरभराट वर्षभर आमच्या घरामध्ये राहावी, अन्नधान्यांचा तुटवडा आमच्या घरामध्ये कधीही पडू नये यासाठी भोगी हा सण साजरा केला जातो जातो. आणि त्यासाठी बघा, जे काही शेतामध्ये या काळामध्ये या थंडीच्या दिवसांमध्ये जे काही अन्नधान्य पिकतं, ज्या काही भाज्या किंवा जे काही सोलाने असतात तर ते सगळ्या भाज्या घेतल्या जातात आणि त्यांचं पूजन हे केलं जातं. तर बघा, अशा प्रकारे या दिवशी भोगीच्या भाजीचा अत्यंत महत्त्वाचा असा मान असतो. प्रत्येक घरामध्ये भोगीची भाजी बनवली जाते, त्याचबरोबर बाजरीची भाकरी बनवली जाते. या भाजीमध्ये तिळाचा वापर केला जातो. बघा, तीळ हे उष्ण असतात, त्यामुळे या थंडीच्या महिन्यामध्ये जेव्हा आपण तीळ या भाज्यांमध्ये वापरतो, तिळाचा कूट वापरतो, तेव्हा आपल्या शरीराचे थंडीपासून संरक्षण होते आणि शरीराची उष्णता वाढते. त्यामुळे बघा, बाजरी, तीळ, त्याचबरोबर अशा प्रकारे भोगीची भाजी बनवली जाते. तिळगुळाचे पदार्थ बनवले जातात आणि यामुळे बघा आपल्या शरीरामध्ये थोडीशी उष्णता वाढते आणि थंडीपासून आपले संरक्षण होते. त्यामुळे बघा, भोगीची भाजी, बाजरीची भाकरी हे बनवले जाते. आता बघा, भोगीच्या दिवशी सोमवारी शाकंभरी पौर्णिमा आहे, त्यामुळे अवश्य आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे. महिलांनी अवश्य हे काम करा. तुमच्या देवघरामध्येच कुलदेवीची ओटी भरा, नंतर जवळच्या लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन ती ओटी तुम्ही अर्पण केली तरी चालेल किंवा एखाद्या सवाष्णीची ओटी तुम्ही भरली तरी चालेल. तर या गोष्टी आपल्याला अवश्य करायच्या आहेत. त्याचबरोबर भोगीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ, हळद हे टाकून तुम्ही अंघोळ करायची आहे. या दिवशी कोणाशीही भांडण, वाद विवाद करायचे नाही. घरातील वातावरण जेवढं सकारात्मक राहील तेवढा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. सगळ्यांशी गोड प्रेमानेच बोलायचं आहे. जे काही रुसवे फुगवे असतील कोणाशी ते सगळे विसरून आपल्याला प्रत्येकाशी छान बोलायचं आहे आणि कोणाचा अपमान होईल असं आपल्याला वागायचं नाही.
कुलदेवीला गजरा त्याचबरोबर तांबूल हे आपल्याला अर्पण करायचं आहे. या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. गजरा किंवा शेवंतीची वेणी किंवा तांबूल हे तुम्ही अर्पण करा, कारण त्याच दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे. तर आता बघूया आपल्याला सोमवारी भोगीच्या दिवशी म्हणजे शाकंभरी पौर्णिमे दिवशी कुठे दिवा लावायचा आहे. आता बघा, असा हा जो दिवा आपण लावणार आहोत तर भोगीला पण आपल्याला असा हा दिवा लावायचा आहे, मकर संक्रांतीला पण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि किंक्रांती दिवशी पण असा हा दिवा जो आहे आपण भोगी दिवशी जो लावणार आहोत तो प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे तीन दिवस आपल्याला हा उपाय किंवा सेवा ही करायची आहे. आता हा उपाय कधी करायचा आहे तर तुम्हाला हा उपाय सोमवारी भोगी दिवशी अगदी पहाटे पाच वाजल्यापासून तुम्ही सकाळी दहा वाजेपर्यंत हा करू शकता. पण काही कारणांमुळे तुम्हाला पहाटे किंवा दहा वाजेपर्यंत हा उपाय करता आला नाही तर तुम्ही संध्याकाळी साडेपाच नंतर हा उपाय करू शकता. तर बघा, हा उपाय करण्यासाठी देवघरासमोर बसायचे आहेत. तर यासाठी आपल्याला मातीच्या चार पणत्या लागणार आहेत. इथे आपल्याला मातीचा दिवाच लागणार आहे. दिवा घेत असताना या पणत्या कुठेही खराब झालेल्या, तुटलेल्या नसाव्यात. या उपायासाठी तुम्ही नवीन पणत्या पण आणू शकता, पण मातीच्याच पणत्या वापरा. धातूचे दिवे इथे आपल्याला वापरायचे नाहीत. तर असे हे चार दिवे घेऊन तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला कापसाच्या जोड वाती टाकायच्या आहेत, म्हणजे दोन वातीची मिळून एक वात बनवायची आहे आणि प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे ही जोडवात टाकायची आहे. त्यानंतर या दिव्यांमध्ये आपल्याला तिळाचं तेल वापरायचं आहे. आता काही कारणांमुळे तिळाचं तेल वापरणं शक्य नसेल तर तुम्ही साधं तेल वापरू शकता किंवा तूप देखील इथे वापरू शकता. तर मी तीन तुम्हाला हे सांगितलेले आहे, तिळाचं तेल किंवा साधं तेल किंवा तूप तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे दिवे, चारही दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे. देवघरामधला मुख्य दिवा पण प्रज्वलित असलाच पाहिजे उपाय करताना. धूप किंवा अगरबत्ती लावलेली असावी आणि नंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता चारही दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्या दिव्यांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला चारही दिव्यांमध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि अगदी चिमूटभर तांदूळ टाकायचे आहे चारही दिव्यांमध्ये. आणि त्यानंतर तुम्हाला हात जोडून तिथे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. हा भगवान विष्णूंचा मंत्र आहे, अत्यंत प्रभावी मंत्र आहे. त्यामुळे बघा आपल्याला या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. त्यानंतर लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः अशा प्रकारे अकरा वेळा जप करायचा आहे. वर्षभर माझ्या घरामध्ये नेहमी अन्नधान्याची बरकत असावी. दिवसेंदिवस माझ्या घराची, कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती व्हावी आणि जे काही अडथळे आमच्या प्रगतीच्या मार्गांमध्ये आहेत ते सगळे दूर व्हावेत आणि जे काही आम्हाला साध्य करायचं आहे तर ते सगळं साध्य व्हावं, आमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी तुम्हाला तिथे बसून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर एक जो दिवा आहे त्यातला एक जी मातीची पणती आहे तर ती तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची आहे. पहिली पणती जी आहे ती देवघरामध्ये देवघरासमोर तुम्हाला लावायची आहे. आता हे करताना काय करायचं, एक डिश घ्यायची तुम्ही स्टीलची, त्यामध्ये तीळ टाकायचे आणि थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्यावर हा दिवा प्रज्वलित करायचा. म्हणजे एक दिवा तुम्हाला देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. दुसरा दिवा तुम्हाला तुळशीसमोर लावायचा आहे. तुळशीसमोर लावत असताना देखील दिव्याला आसन द्यायचं आहे. छोटीशी डिश घ्यायची, त्यामध्ये तीळ आणि तांदूळ ठेवायचे आणि त्यावर हा दिवा ठेवायचा आणि अशी ही पणती तुळशीसमोर एक लावायची आहे. त्यानंतर तिसरा दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे, उजवीकडे किंवा डावीकडे लावायचा आहे. आणि तेव्हा पण तुम्हाला त्या दिव्याखाली आसन द्यायचं आहे तिळाचं आणि तांदळाचं आणि तो दिवा तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर चौथा दिवा तुम्हाला लावायचा आहे तुमच्या किचन ओट्यावर आणि पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, आसन द्यायचं आहे दिव्याला तिळाचं आणि तांदळाचं. आणि असा हा दिवा तुम्हाला किंवा जी पणती आहे ते तुमच्या ओट्यावर म्हणजे गॅसच्या थोडंसं जवळ तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. बघा अशा प्रकारे हे चार दिवे न विसरता तुम्ही भोगीच्या दिवशी प्रज्वलित करायचे तुमच्या घरामध्ये. बघा शाकंभरी पौर्णिमा पण आहे या दिवशी, त्यामुळे तुमच्या गॅसजवळ किचन ओट्यावर अवश्य असा दिवा प्रज्वलित केलाच गेला पाहिजे. कारण बघा शाकंभरी देवी म्हणजे अन्नधान्यांची देवी असते, त्यामुळे आपल्या स्वयंपाकघरामध्ये असा एक दिवा तुम्हाला लावायचाच आहे आणि बाकीचे जे मी दिवे सांगितले तीन तर तेही आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. बघा, अशा प्रकारे जेव्हा आपण असे दिवे आपल्या घरामध्ये प्रज्वलित करतो तेव्हा आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा असतात त्या आपल्या घरामध्ये नावालाही उरत नाहीत, त्या नष्ट होतात आणि त्या दिव्याच्या प्रकाशाने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होतात. त्यामध्ये आपण तीळ टाकलेला आहे. बघा, तीळ म्हणजे साक्षात भगवान विष्णूंचं ते रूप मानलं जातं. त्यामुळे आपल्याला असा हा उपाय अवश्य भोगी दिवशी सोमवारी करायचा आहे. त्याचबरोबर ज्या काही अडचणी तुमच्या कामांमध्ये येत आहेत त्या देखील तुम्हाला हळूहळू दूर होताना दिसतील. त्यामुळे बघा, अशा शुभ तिथी दिवशी आपल्याला अवश्य हा उपाय करायचा आहे. आणि बघा, भोगी दिवशी आपल्याला असे हे दिवे लावायचे आणि त्यानंतर मकर संक्रांत आणि किंक्रांती दिवशी पण आपल्याला हे चारही दिवे प्रज्वलित करायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला तीन दिवस हा उपाय करायचा आहे. बघा, उपाय अत्यंत प्रभावी आहे आणि वर्षातून हे जे तीन दिवस असतात, भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत, या दिवशी करण्याचाच हा आहे. त्यामुळे सर्वांनी या तीनही दिवशी हा उपाय करा. जरी दिवा विझला काही कारणाने तर तुम्ही पुन्हा तेल किंवा तूप या दिव्यामध्ये टाकू शकता आणि हे दिवे पुन्हा प्रज्वलित तुम्ही करू शकता. पण बघा, अशा प्रकारे तुम्हाला भोगीला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि संक्रांती दिवशी, किंक्रांती दिवशी हा दिवा उठल्याबरोबर, स्नान केल्याबरोबर तुम्ही प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. आणि किंक्रांत झाल्यानंतर जे काही तीळ आणि तांदूळ होते दिव्याखाली, त्याचबरोबर दिव्यामध्ये ज्या काही वात वगैरे होती तर ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय या तीनही दिवसामध्ये करता येईल. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.